नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, एक कस्टमर आलं होतं, तर त्यांना बोटनेक ब्लाऊज शिवायचा होता. तर बॅकला ओपन पण नको होतं, पूर्ण बंद पाहिजे होता. म्हणजे असा हे बघा, पूर्ण बंद पाहिजे होता आणि त्याला डिझाईन पण पाहिजे होती. तर मी त्यांना आयडिया दिली आहे आणि मी त्यांचे 4 ब्लाऊज शिवलेत. तर ते कसे शिवलेत ते मी व्हिडिओच्या शेवटी दाखवणारच आहे. तर चला तर मग आपण आधी एका ब्लाऊजची डिझाईन बघूयात. तर इथे पाहू शकता, बॅक मी बोटनेकमध्ये कट करून घेतलेला आहे आणि ही बाही आहे, बाही मी शिवून तयार करून घेतली. तर अस्तर पण मी कट करून घेतलेला आहे. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13 इंच आणि 1 इंच शिलाईसाठी वाढवून घेतलेला आहे. आणि शोल्डर घेतलेला आहे 6.75 इंच. आपला 34 साईजचा ब्लाऊज आहे. तर बघा, मी आधी पेपर कटिंग करून घेतली होती. तर पुढे अर्धा इंच पोटली बटन लावताना शिलाईमध्ये जातं म्हणून मी अर्धा इंच सोडून बॅकचं माप आखून घेतलेलं आहे. पाहू शकता, मी इथे खडूने आखलेला आहे आणि पूर्ण गळा बंद पाहिजे म्हणून मी 1.5 इंच खाली घेऊन बोटनेक गळ्याचा आकार दिलाय. तर आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की बॅकला पोटली बटन लावताना शिलाईमध्ये अर्धा इंच जातं, तर तेवढं अंतर सोडून आपल्याला माप टाकायचंय. तर मुंडा पण मी 6.75 इंच घेतलेला आहे आणि 34 साईजचा ब्लाऊज आहे. छातीचा चौथा भाग 8.5 घेतलाय आणि त्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन घेतली. तर या पद्धतीने मी 34 साईज बोटनेक ब्लाऊजची मापं टाकलेली आहेत आणि फ्रंटचं पण याच पद्धतीने माप टाकलेला आहे. तर बघा, आपल्याला आधी मधनं कट करून घ्यायचंय. तर इथे पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला मधनं कट करून घ्यायचंय आणि उलट बाजूने अस्तर ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची. तर बघा, या पद्धतीने शिलाई मारायची आणि आहे तशी फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला अस्तरच्या बाजूला दाब शिलाई द्यायची आणि नंतर वरनं एक शिलाई मारून घ्यायची. बाकीचं अस्तर जोडून घ्यायचंय. दुसऱ्याही बाजूला आपल्याला याच पद्धतीने शिलाई मारायची.
दुसऱ्याही बाजूला आपल्याला याच पद्धतीने जोडून घ्यायचं.
तर इथे बघू शकता, दुसराही भाग मी जोडून घेतलेला आहे आणि दोन्ही भाग आपल्याला असे समोरासमोर ठेवून घ्यायचे.
दोन्हीही भागाचे एकसारखा गळा आला आहे का ते बघायचे, नसेल आला तर थोडंसं कट करून घ्यायचंय.
तर आता आपल्याला सिंगल दाब वापरायचा.
तर आपल्याला पोटली बटन लावण्यासाठी सिंगल दाब वापरायचा आहे. तर बघा याच्यामध्ये सिल्वर बुट्टी आहे आणि गुलाबी कलर आहे, तर दोन्ही मिक्स मी असे पोटली बटन तयार करून घेतलेत. तर बघू शकता.
पोटली बटन लावून घ्यायचं.
तर पोटली बटन कसे बनवायचे हे तर तुम्हाला माहीतच असेल.
पोटली बटन कसे बनवायचे हे तर तुम्हाला माहीतच असेल. तर लेटेस्ट इमेजेस चला तर मग सुरुवात करूया.
तर इथे बघा आपल्याला पोटली बटन लावायला घ्यायचंय. तर आपल्याला अर्धा ते पाऊण इंच अंतरावर पोटली बटन लावायचंय. तर मी आधी सिल्वर कलरचं पोटली बटन लावून घेतले, अगदी कडनं लावायचे कॉर्नरवर. तर बघू शकता एक गुलाबी लावायचं आणि एक सिल्वर कलरचं लावायचंय. तर याच पद्धतीने आपल्याला पूर्ण पोटली बटन लावून घ्यायचे. तर बघा मी इथे लावून घेतलेले आहेत. आणि आपल्याला 2 ते 2.5 इंचची अशी अस्तरची पट्टी घ्यायची आणि ती फोल्ड करून घ्यायची आणि त्याला शिलाई मारून घ्यायची. तर बघा खालच्या बाजूने आपल्याला अशी लावून पोटली बटनच्या ह्याच्यावर शिलाई मारायची, म्हणजे आतलं जे आहे अस्तरच्या बाजूने त्याची फिनिशिंग खूप छान येते आणि ते धागे वगैरे वरती दिसत नाहीत. या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर बघा दुसऱ्याही बाजूचं आपल्याला या पद्धतीने ठेवून अगदी कडनं शिलाई मारायची, सिंगलच दाब वापरायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीने शिलाई मारायची, अगदी पोटली बटनला चिटकून असं धरून शिलाई मारायची. तर आपली बोटनेक ब्लाऊजची अशी डिझाईन तयार झाली आहे. आता आपल्याला गळा गोल आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. नंतर मी इथे आपला रेग्युलर दाब वापरलेला आहे. आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आणि पाहू शकता आतल्या बाजूने फिनिशिंग खूप छान आली आहे. त्यानंतर असं बरोबर आहे का ते बघायचंय आणि गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. नंतर कमरेला टक्स मारून घ्यायचे.
टक्स मारून झाल्याच्या नंतर 1.5 इंचची पट्टी घेऊन अर्धा इंच फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आणि ती कमरेला जोडायची. तर बाकीचं मी दाखवलेलं नाही आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर आपला ब्लाऊज शिवून तयार झाला आहे, पाहू शकता फिनिशिंग खूप छान आली आणि आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक या पद्धतीने आलेला आहे. तर अशाच पद्धतीचे मी 4 ब्लाऊज शिवलेत. तर बघा खूप छान अशी डिझाईन पण दिसते. तर इथे बघा हे बोटनेक ब्लाऊज आहेत आणि त्याला बॅकला मी असे पोटली बटन लावून छान अशी डिझाईन केली आहे. तर या ब्लाऊजमध्ये अशी सिल्वर बुट्टी होती म्हणून मी इथे सिल्वर असं पोटली बटन लावलेलं आहे आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि फ्रंटला आपलं साधा राऊंड गोल गळा आहे. तर बघा हा पण तसाच आहे, प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि बाही फुल शिवलेली. आणि इथे बघा ह्या ब्लाऊजमध्ये थोडं थोडं सिल्वर होतं म्हणून मी याला सिल्वर बटन लावलेत. तर हा पण खूप छान दिसतोय ब्लाऊज, घातल्याच्या नंतर तर खूप छान दिसणार आहे. तर हा तिसरा ब्लाऊज आहे. तर इथे बघा हा पण पूर्ण बंद आहे, त्यांना इथे असा ओपन नको होता म्हणून मी अशा डिझाईन त्यांना सुचवल्यात आणि ही डिझाईन मी शिवल्यात, त्या कस्टमरला खूप आवडल्या. तर बघा इथे कॉर्ड पायपिंग लावून मी मध्ये गोल्डन पट्टी लावलेली आहे आणि त्याच्यावरती गोल्डन बटन लावलेत. तर बघू शकता हा पण खूप छान गळा झालेला आहे. ज्यांना असे बंद गळ्याचे ब्लाऊज आवडतात त्यांच्यासाठी खूप छान अशा ह्या डिझाईन आहेत. आणि फ्रंटला प्रिन्स कट ब्लाऊज आहे, तर पाहू शकता हा पण प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर त्यांना म्हटलं की एक साधा शिवा, तर मी हा पूर्ण बंद गळ्याचा शिवलेला आहे, याला काही डिझाईन केली नाही, पण बाहीला अशी फ्रील लावली. तर बघू शकता हा पण खूप छान असा ब्लाऊज झालेला आहे. तर अशा मी 4 ब्लाऊजच्या डिझाईन शिवलेल्या आहेत. तर कशा वाटल्या डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.